अ, सर, आम्हाला सांगा की आता काही सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये अ, विधानसभेचे इलेक्शन लागते, आपली काय भूमिका असणार आहे आणि आपण कशा प्रकारे लोकांना आवाहन करणार आहे की आपल्याला मतं मिळावी असं?
तर सुरुवातीला आपण ज्या सोयगाव सिल्लोड विधानसभेला मी स्वतः उभा राहणार आहे तर त्याचा विषय आपण घेऊया की सोयगाव सिल्लोड विधानसभेमध्ये असे गडगंज करोडपती लोक जे आहेत की मागच्या पाच पंचवार्षिकपासून निवडणूक लढतायत आणि जिंकतायत, परंतु सोयगाव तालुका ज्या पद्धतीने विकास झाला पाहिजे तशा पद्धतीचा विकास सोयगाव तालुक्यात दिसत नाही. साधारणतः तुम्ही जर इथले जे प्रामुख्याने जर विषय बघितलं तर आरोग्याचा विषय, त्याच्यानंतर शिक्षणाचा विषय, त्याचबरोबर रस्त्याचा विषय, दळणवळणाचा विषय आणि विशेष करून रोजगाराचा विषय, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना इथले तुम्हाला सांगतो की एक वन साधन सामुग्री तिथे मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहिलात तर तिथे पाण्याचा साठा भरमसाठ आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला विचारात घेता तिथे चांगले उद्योगधंदे एक निर्माण करणं गरजेचं होतं, परंतु मागच्या पंचवीस वर्षापासून तिथे जे आमदार आहेत ह्या लोकांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाही. तर प्रामुख्याने हा विषय जर शोधला, याच्या अडचणी महत्त्वाच्या काय आहे, तर हा जो तालुका आहे हा हा साधारणतः दोन ठिकाणी वाटला गेलेला आहे. एक आहे त्याला अर्ध कन्नडमध्ये वाटलेलं आहे, अर्ध सिल्लोडला त्याला हे दिलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या तालुक्यातली जी लोकं आहेत यांचा विकास खुटलेला आहे. तर प्रामुख्याने दोन हजार चौदापासून आम्ही हा विषय लावून धरलेला आहे की ह्याला तालुक्याला, सोयगाव तालुक्याला स्वतंत्र मतदारसंघ घोषित करायला पाहिजे. जेव्हा हा तालुका स्वतंत्र होईल मतदारसंघ तेव्हा त्याच्या विकासाचा जो मुहूर्तमेढ आहे तो रोवला जाणार आहे, नाहीतर विकास होणं अशक्य आहे. हाच विषय जो आहे की फक्त लोणच्यासारखं इथले जे राजकीय स्थानिक पुढारी आहेत या लोकांनी त्या तालुक्याचा लोणच्यासारखं लोणच्याप्रमाणे उपयोग केलेला आहे. ह्याचा जर आपल्याला खरंच फायदा करायचा असेल, मी इथल्या तालुक्यातल्या मतदारांना विन-, माझी विनम्र विनंती आणि आव्हान आहे की तुम्ही पहा, मी म्हणतोय म्हणून त्याच्यावर विचार नका करू, तर गेल्या पंचवार्षिक पाच पंचवार्षिकमध्ये इथल्या ज्या लोकांना तुम्ही निवडून दिलं त्या लोकांनी तुमच्यासाठी खरंच काम केलेलं आहे का? तर त्यांची प्रामुख्याने आज पंचवार्षिक म्हणजे पाच पंचवार्षिक म्हणजे पंचवीस वर्ष ते विधानसभेमध्ये आमदार म्हणून आहेत, तर विधानसभेमध्ये ह्या तालुक्याचा प्रश्न जटिल प्रश्न आहे जो स्वतंत्र मतदारसंघ झाला पाहिजे, तर त्यासाठी त्यांनी विषय उचलले पाहिजे होते, परंतु त्या विषयावर कोणीही बोलताना आजपर्यंत पाहिलं नाही किंवा पेपरला तशी बातमी आलेली नाही. तर मला ह्या तालुक्यामध्ये मी गेल्या पंधरा वर्षापासून इथे काम करतोय, तर मला एक संधी हवी आहे आणि मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल. ज्याही वेळेस मला इथे बोलण्याची संधी मिळेल त्यावेळेस पहिला विषय माझा जो असेल हा स्वतंत्र मतदारसंघ सोयगाव तालुका हा स्वतंत्र मतदारसंघ झाला पाहिजे, तरच त्याचे तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सुटणार आहे, आरोग्याचे प्रश्न सुटणार आहेत, त्याच्यानंतर इथल्या रोजगाराचे प्रश्न सुटणार आहेत, शिक्षणाचे प्रश्न सुटणार आहेत. ह्या विषयांवर बोललं पाहिजे. विधानसभा खूप मोठी ताकद देणारा एक तिथे एक संसदेचा एक भाग आहे, तर तो तिथे विषय जर मांडला तर त्याच्यावर चर्चा होते आणि ते विषय कसे सोडवले जावेत अशा पद्धतीने त्याच्यावर काम होते आणि मार्गी प्रश्न सोडले जातात. पण तिथे तसे विषय घेतले जात नाही. तिथे फक्त त्यांचे काही महत्त्वाचे विषय असेल ज्याच्यातून त्यांचं अर्थकरण साध्य होणार आहेत असेच विषय तिथे घेतले जातात. दुसरा विषय असा आहे की आपण ह्या तालुक्याबरोबरच आपण कन्नड सोयगाव, त्याच्यानंतर चाळीसगाव, भडगाव पाचोरा, जामनेर, त्याचबरोबर आपण इथे वसई पालघरमध्ये आपण सोय वसई आहे, पालघर आहे, त्याचबरोबर विक्रमगड आहे, बोईसर आहे आणि नालासोपारा. तर हे आपण जे प्रामुख्याने जे एस टीसाठी राखीव जागा आहेत तिथे आपल्याला लढायचं आहे. आपण त्यासाठी प्रयत्न चालू आहे आपला. माझा ह्या माध्यमातून या जे काय सात आठ विधानसभा आहेत या सात आठ विधानसभेच्या लोकांना विनंती आहे की गेल्या गेल्या पाच पंचवार्षिकपासून काही जी लोकं निवडून येतात सातत्याने आणि ते काम नाही करत आहे, तर एखादा काम करणाऱ्या माणसाला तुम्ही संधी द्यायला पाहिजे. तर आमचा पक्ष आहे प्रजासुराज्य पक्ष, ह्यातले जे कार्यकर्ते आहेत हे जमिनीशी निगडीत आहेत, जमिनीबरोबर त्यांची नाळ जुळलेली आहे आणि भविष्यात तुम्ही जर त्यांना मतदान केलं किंवा त्यांना सपोर्ट केला तर तुमच्यासाठी ते रक्ताचं पाणी करतील आणि जंग जंग पछाडून तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडतील, एवढी गवाही देतो. आणि मी इथे इथे मी आव्हान करणार आहे की पक्ष हा कमजोर जरी असला तरी तो आर्थिक क्षमतेने त्याची ताकद कमी आहे, परंतु जर तुम्ही बघितलं तर इथे सगळे युवांचा युवा जे आहेत हे भरमसाठ आहेत, ते युवांची ताकद या पैशापेक्षा अफाट आहे. तर तुम्ही त्यांना संधी द्यायला पाहिजे, या युवकांना एक चान्स द्यायला पाहिजे, ते तुमच्यासाठी काम नक्की करणार आहे.
तर येत्या विधानसभेमध्ये आपले किती उमेदवार उभे करणार आहात आपण?
साधारणतः पक्षाने विचार केलेला आहे की आम्ही पंधरा जागा आपल्याला पक्ष लढणार आहे, प्रजासुराज्य पक्ष, जे मी मागे तुम्हाला सांगितले की सोयगाव, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, भडगाव असे आपण पंधरा जागेवर आपण लढतोय.
जे लोकप्रतिनिधी आहेत ते जेव्हा मतदान येते त्यावेळेस लोकांना फक्त आवाहन करत की आम्हाला जिंकून द्या, आम्ही तुम्हाला रस्ते करू, पाणी आणून देऊ, त्यानंतर आम्ही असं करू तसं करू. तर ह्यावेळेस आपली काय भूमिका, म्हणजे आपण कसे लोकांमध्ये जाणार आहात, आपण वावरणार कसे आहात?
बघा, यातलं तुम्हाला एक प्रामुख्याने विषय द्यायचा म्हटलं तर बघा, आता राज्य शासनाने बहीण लाडकी, मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी ही योजना चालू केलेली आहे. परंतु या योजने चालू केल्यानंतर तुम्ही बघितलं तर त्याचा सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आहे, त्यांची ऑनलाईन सुविधा कमकुवत आहे. तुम्ही असंच डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया करून लोकांना फसवायचं काम करतायत. तुम्ही हे जर बघितलं की शासन, जर तुम्ही डिजिटल इंडिया तुम्हाला खरंच करायची आहे तर तुम्ही त्या पद्धतीचं तुमचं सर्व्हर असलं पाहिजे, त्या पद्धतीची तुमची इंटरनेटची ताकद असली पाहिजे. परंतु तुम्ही तुमचे जर एका ठिकाणी समजा तुम्ही आमचा वसई तालुकाच घ्या, वसई तालुक्यामध्ये जर तुम्ही विचार केलात की साडेतीन हजार लोकांचे रेशन कार्ड पेंडिंग आहेत आणि त्याच्यात ऑनलाईन करण्यासाठी गेलं तर त्यांनी बोललेलं आहे की एक हे दिलेलं आहे, त्यांनी बार कोड दिलेला आहे, त्या बारकोड स्कॅन करा आणि तुमचं काम होणार आहे. ते बारकोड स्कॅन करायला सगळेच लोक बारकोड स्कॅन करतात, पण होताना काहीच दिसत नाही तिथे. आणि बघितलं पब्लिक लॉगिंगच्या माध्यमातून लोकांना फसवायला लावलेलं आहे. अरे ह्या तालुक्यात डिजिटल करायचं किंवा पूर्ण जी भारत डिजिटल करायचं आहे तुम्हाला, तर त्या जमिनी स्तरावर राहणाऱ्या लोकांची परिस्थिती तुम्ही पाहिली पाहिजे. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मान्य करतो मी, परंतु ती मोबाईल ऑपरेट करण्याची त्यांच्याकडे ती कुवत आहे का? ते जर एखादा फॉर्म भरू शकतात का त्याच्यामध्ये जो मोबाईल घेतलेला माणूस आहे, ही क्षमता तुम्ही पाहिली पाहिजे ना. तर तुम्ही लोकांना फसवतायत की माझं राज्य शासनाला विनम्र आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही ह्या जे डिजिटल इंडियाच्या नावाखाली लोकांना फसवताय ते बंद करा. त्यामध्ये तुमची जी तुमची जी प्रशास प्रशासन व्यवस्था आहे तिला सुधरवा. तुमचं जे सर्व्हरचा जो प्रॉब्लेम येतो घडीघडी तो प्रॉब्लेम तुम्ही अगोदर सॉल्व करा. पहिला ती कुवत तयार करा तुमची इंटरनेटची, नंतर लोकांना डिजिटल इंडियाच्या भानगडीत पाडा. त्याच्याबरोबर तुम्ही ऑफलाईन ही व्यवस्था त्यासाठी चालू केली पाहिजे, त्याच्यातून लोकांना त्रास होणार नाही.
आपण जर पाहिलं तर सांगितलं जाते की अविश्वसनीय भारत, अविश्वसनीय भारत, परंतु आजपर्यंत तसं काय झालेलं दिसत नाही. त्याबद्दल आपण काय सांगाल?
तेच म्हटलं ना तुम्हाला, अविकासीन भारत म्हणतात तिथे. ज्यावेळेस अविकासीन भारताचा विषय येतो तर अविकासीन हे विकसित भारत जेव्हा तुम्ही करतायत तो विकसित भारतामध्ये तुम्ही डिजिटल इंडिया म्हणताय, तुम्ही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळ्या लोकांना वेगवेगळ्या योजना चालू करतात, परंतु योजना खरंच त्या लोकांना लाभ मिळतो का त्याचा, हे याकडे बघतच नाही. तुम्हाला सांगतोय की आज तुम्ही काही दिवसापासून जर तुम्ही बघितलं की ज्या लोकांना रेशन द्यायचं आहे त्या लोकांचे थंब घेतले जातात, त्याच्यानंतर त्यांचं बारकोड स्कॅन केला जातो, परंतु त्या सगळ्या व्यवस्थेत जर तुम्ही बघितलं तर एकदम झिरो झालेलं आहे. तिथे एकही माणसाला रेशन देऊ शकत नाहीत. मग जर तुमच्याकडे ती प्रभावी व्यवस्था नाही तर तुम्ही लोकांना ऑनलाईनच्या भानगडीत का पाडताय? तर तो सगळा विषय जो आहे, पहिला तुम्ही ती व्यवस्था स्ट्रॉंग करा. तुम्ही ऑनलाईन तुम्हाला करायचं ना, लोकांना सुविधा द्यायची ना, सांगत होते की घरपोच लोकांना घरपोच दाखले मिळणार, लोकांना घरपोच ही व्यवस्था मिळणार, ती व्यवस्था मिळणार. तुम्ही बघितलं बँकेच्या माध्यमातून बॅ-, तुम्ही बोलता ऑनलाईन स्टा हे करा, तर ते ऑनलाईनचा विषयच येत नाही तिथे. तुम्ही बघितलं किती लोकांना चुना लागलेला आहे. ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून लोक हे, हे ओ टी पी मागतात, गोड गोड बोलून ओ टी पी मागतो आणि सर्वसामान्य माणूस हा त्याच्यामध्ये भावनिक असतो, तो त्याला काहीतरी फायदा होणार आहे ह्या हेतूने तो ओ टी पी देतो. करोडो रुपये, लाखो रुपये लोकांच्या अकाउंटमधून गेलेले आहे. ही तिची सुरक्षा कोण देणार आहे? म्हणून तुम्ही तुमची पहिला ती व्यवस्था स्ट्रॉंग करा ऑनलाईनची, ती डिजिटलची तुम्ही हे करतायत, जे विकसित भारतच्या तुम्ही गप्पा मारतायत त्याच्यामध्ये काय होतंय, आज भारताचं जी डी पी बघा किती भयंकर अवस्था आहे, भाववाढ बघा. तुम्ही साधं तुम्हाला सांगतो की पूर्वी भारताची जेव्हा हे होती तेव्हा शिक्षणामध्ये टॅक्स नव्हता, तुम्ही अन्नधान्यामध्ये टॅक्स नव्हता, आज सगळ्याच गोष्टीमध्ये टॅक्स लावलेला आहे. काय उपयोग आहे अशा अशा विकासाचा उपयोग काय जो सर्वसामान्यांना त्रास देणार आहे, सर्वसामान्य नागरिकाची हेळसांड करणार आहे? तर असा विकसित भारत नको आहे आम्हाला. त्या सर्वसामान्य माणसाला जे पूर्वी जे साडेचारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती ती मिळाली पाहिजे. त्याच्याचबरोबर शिक्षणामध्ये त्यांना फ्रीमध्ये शिक्षण दिलं जात होतं ते फ्रीमध्ये मिळालं पाहिजे, सरकारी शाळा चालू राहिल्या पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आरोग्यावर खर्च किती कमी करून टाकलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या जो योजनेसाठी जो फंड राखीव ठेवलेला असतो तो फंड गोशाळेच्या नावावर हे लोक इकडे तिकडे वाटप करतात. तर हे भेदभाव बंद झाला पाहिजे. अशाच पद्धतीने जर व्यवस्थित काम झालं तर भारत हा विकासितच्या मार्गावर असेल, नाहीतर हा अधोगतीला जाईल.
आमच्या माध्यमातून आपण लोकांना काय सांगू इच्छिता?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना हात जोडून विनंती करेल की प्रजा सुराज्य पक्ष हा नवीन आहे, परंतु हा लोकांसाठी गेल्या सात आठ वर्षापासून काम करतो आहे. जे जिथे जमेल, जिथे जशा पद्धतीने पक्ष काम करतोय, ज्या पद्धतीने पक्षाला मदत करता येईल लोकांची त्या पद्धतीने करतोय. आणि हीच संधी आम्हाला आता आहे की तुम्ही जसं आम्ही तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह विचार करतोय की तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे, सुटल्या पाहिजेत, तसंच तुम्ही आमच्या पक्षाचे जिथे जिथे उमेदवार असेल, प्रजासुराज्य पक्ष हा रोड रोलर हे निवडणूक चिन्ह आहे आपलं, त्या रोड रोलरच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत जाणार आहेत. आणि काही ठिकाणी आर्थिक अडचणी येणार आहेत पक्षाला, कारण पक्ष हा बहुजनांचा पक्ष आहे, पक्ष हा गोरगरिबांचा आहे, पक्ष हा शेतमजुरांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, कोरडवाहू शेतकऱ्यांचा आहे. तर अशा ठिकाणी जेव्हा हा एवढ्या पसाऱ्यामध्ये पक्ष काम करतो आहे तर तुम्हाला जे शक्य होईल, ज्या पद्धतीने जमेल तुम्ही पक्षाला आर्थिक मदत करू शकतात आणि मी मदत करावी अशा प्रकारे मी तुम्हाला हात जोडून आवाहन करतोय. आणि पक्षाच्या रोड रोलरवरील जो उमेदवार असेल त्याला जास्तीत जास्त मताने विजयी करण्याचा प्रयत्न करा आणि त्याला आर्थिक मदत जशी करता येईल, यथायोग्य सहकार्य जशा पद्धतीने करता येईल तशा पद्धतीने आपण करावी, ही खूप खूप आपल्यास नम्र विनंती.